अंबरनाथ शहरातील विविध भागांमध्ये पथदिव्यांचा अभाव हे गंभीर प्रश्न बनले असून त्यामुळे अपघात व अनुचित प्रकाराची शक्यता वाढत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळेस रस्त्यावर पूर्ण अंधार असतो. त्यामुळे शाळा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी, महिला, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक यांना जीव मुठीत धरून अंधारातून प्रवास करावा लागत असून या अंधाराचा फायदा घेत काही ठिकाणी लूटमार, चोरी, छेडछाड असे प्रकार घडण्याची शक्यता वाढते, असा आरोप स्थानिकांनी केलाय. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून रस्त्यावर पथदिवे आवश्यक असल्याची मागणी सातत्याने होत आहे. पालिका दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी पथदिव्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी खर्च करते. नवीन पथदिवे बसवणे, हायमास्ट लाईट्स लावणे तसेच नियमित देखभाल केली जाणे अपेक्षित असते. मात्र प्रत्यक्षात काही रस्त्यांवर पथदिवे बंद असल्याचे चित्र आहे. अंधार पडताच दिवे सुरू होणे व पहाट बंद होणे अंधार पडताच दिवे सुरू होणे व पहाटे बंद होणे अपेक्षित आहे. पण काही ठिकाणी रात्रीही रस्त्यावर अंधार पसरलेला असतो. त्यामुळे नगरपालिकेचे अभियंते व कर्मचारी हे शहरात कुठे पथदिवे बंद आहेत का, कुठे बिघाड आहेत का, वेळोवेळी सर्वेक्षण करतात का, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. अनेक वेळा तक्रारी करूनही परिस्थितीत सुधारणा न झाल्याने नागरिकांचा संताप वाढलाय. या निमित्ताने भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथ नगरपालिकेला निवेदन देत तातडीने पथदिवे लावण्याची मागणी केली असून जर पुढील आठ दिवसात पथदिवे सुरू झाले नाही तर आंदोलन छेडू असं कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी सांगितले.
विषय असा आहे की अंबरनाथ शहर जे आहे, अंबरनाथ शहरामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये शेकडो विषय झालेले आहेत रस्ता काँक्रिटीकरणाचे. रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी आपण जो काही निधी वापरला आहे त्या रस्ता काँक्रिटीकरणामध्ये जे काम करताना त्यामध्ये ते एस्टिमेट बनवलं, त्यामुळे रोडचे पोल, स्ट्रीट लाईट्स असतील, स्ट्रीट पोल्स असतील, हे बसवण्याचं त्यामध्ये नियोजन होतं. त्याचबरोबर नाले असतील, गटारे असतील, भुयारी गटार असतील, या सर्व नियोजन असताना त्या नियोजनामध्ये या नगरपालिकेचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांनी ते सर्व न करता खोटा अहवाल देऊन बिलं पास केलेली आहेत. त्यामुळे आमचं शहर जे आहे हे अंधारामध्ये आहे. या अंधारात असलेल्या लोकांना जे रोज जे काही अपघात घडत आहेत, त्याचबरोबर रोज चोऱ्या होत आहेत, दरोडे पडत आहेत, याला कारणीभूत पोलीस डिपार्टमेंटवर जो लोड वाढला आहे आणि जो लोकांना जो त्रास होतोय, याचं मेन जे मूळ आहे हे अंबरनाथ नगर परिषद आहे की यांनी केलेल्या ज्या भ्रष्ट कारभारामुळे हे सर्व आम्हाला भोगायला लागतंय. त्याचा जाब विचारायसाठी आज आम्ही मुख्याधिकारी साहेबांना त्याचं एक अल्टिमेटम दिलेलं आहे की आठ दिवसामध्ये त्या रोडचं नक्की काय झालं, त्या रोडमधली जी कामं तुम्ही करणं अपेक्षित होतं ती केलेली नाही, त्याचा खुलासा आम्हाला त्या पत्राचा खुलासा लेखी हवा आहे आणि तो देण्यासाठी आम्ही त्यांना तो विनंती अर्ज दिलेला आहे. आम्ही आठ दिवसाचा जो अल्टिमेटम मुख्याधिकारी साहेबांना दिलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार, त्याचबरोबर माहिती अधिकार, जी माहिती अधिकारातली माहिती देखील नगरपालिकेचे अधिकारी देत नाही. त्यानंतर जो काही माहिती अधिकारामध्ये अपिलाचा विषय असतो ते मुख्याधिकारी किंवा डेप्युटी सी ओ हे ते अपिली अधिकारी असतात, पण त्यांच्या निर्देशानंतरही देखील मिळत नाही. आमचा आता अनुभव हा आहे की त्यानंतर सेकंड अपीलमध्ये गेल्यानंतर माहिती आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं देखील पालन करत केलं जात नाही. त्याला जबाबदार जे आहेत हे या नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत आणि त्यांना आम्ही हा जाब विचारतो. हे जर झालं नाही तर आठ दिवसानंतर भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या माध्यमातून मोठं असं उग्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज त्यांना दिलेला आहे आणि हा आठ दिवसाची मुदत ही आमची शेवटची त्यांना एक अल्टिमेटम असणार आहे.
या प्रसंगी दिलीप कनसे, पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, राजेंद्र आप्पा कुलकर्णी, अजित खरात, संतोष शिंदे, खानजी धल, दत्तात्रय शिंदे, स्वप्नाली शिंदे, रुपाली लठ्ठे, रोजलिन फर्नांडिस, पूनम जाधव, श्रद्धा गुंजाळ, सुजाता भोईर, कृष्णाबा सिसोदिया व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.